सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची उद्या जाहीर सभा. जतमध्ये मंत्री नितीन गडकरी व गोपीचंद पडळकर यांची तोफ धडाडणार. जतमध्ये सांगली लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ शनिवार 4 मे रोजी रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी व गोपीचंद पडळकर यांची सायंकाळी 4 वाजता जत येथील कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्ड जत या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे. या सभेसाठी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार सुरेश भाऊ खाडे, मकरंद देशपांडे, पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री भाजप शेखर इनामदार, पश्चिम महाराष्ट्र समन्वयक भाजप नेत्या नीता केळकर, भाजप जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्यासह जिल्ह्यातील भाजप पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती जत भाजप विधानसभा संपर्क प्रमुख तमन्ना गौडा रवी पाटील, डॉक्टर रवींद्र आरळी, प्रकाश जमदाडे, संजय तेली, प्रभाकर जाधव, रवींद्र सावंत, पिरू कोळी, शिवप्पा तावशी यांच्यासह उपस्थित होते. जत तालुक्यात राजकीय खळबळजनक घडामोडी होत असताना पडळकर स्थानिक राजकारणावर काय वक्तव्य करणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे.
गडकरी यांची सभा जत मार्केट यार्डमध्ये होणार आहे. 4 तारखेला संध्याकाळी 4 वाजता सभा होणार आहे. जत तालुक्यातील सर्वच ग्रामीण भाग असतील, शहरी भाग असतील, सर्वांनाच एक नम्र आव्हान आहे की आदरणीय गडकरी साहेबांचे एक विचार आणि त्यांच्यामुळे त्यावेळी जलसंपदामधून जतला पाण्यासाठी बी झालेलं आहे आणि जत तालुक्यात मोठं नॅशनल हायवेसुद्धा गडकरी साहेबांचे मुळं झालेलं आहे. म्हणून जतचे विकासामध्ये गडकरी साहेबांचे फार मोठं योगदान आहे. म्हणून आज आमचे महायुतीचे उमेदवार आदरणीय संजय काकांसाठी प्रचारासाठी ते येत आहेत.
आपल्या जतमधून 4 हायवे, नॅशनल हायवे जात आहेत. त्याचं सगळं श्रेय गडकरी साहेबांनाच आहे आणि त्याच्यासाठी अनेक तालुक्यातली लोक उत्सुक आहेत साहेबांचं सभा आणि भाषण ऐकायला. त्यामुळे मी जाहीर असं आव्हान करतो, जत शहरातील, जत तालुक्यातील जास्तीत जास्त लोकांनी आपल्या गडकरी साहेबांचे विचार ऐकायला एकत्र ते यावेत आणि हा नॅशनल लेवलचा हा माणूस, याचे विचार हे नक्की आपल्या सगळ्यांच्या हिताचे असणार आहेत. तर आपण सर्वांनी मतदार बंधू भगिनींनी यावे अशी ही नम्र विनंती.
चे महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं येत्या 4 तारखेला सायंकाळी 4 वाजता भारत देशाचे केंद्रीय दळणवळण मंत्री नामदार नितीन गडकरी साहेब हे प्रचारासाठी या जत तालुक्यामध्ये येत आहेत.
2017 साली नामदार गडकरी साहेबांनी जलसंपदा मंत्री असताना डायरेक्ट महामंडळाला निधी दिल्यामुळं त्या म्हैसाळ योजनेचं पाणी उमदीपर्यंत, तिकडे बिळूरपर्यंत आणि ह्या वळसंग, पाचापूर, शेड्याळपर्यंत पाणी जाऊ शकलं. त्याच्यामुळं हा जत तालुका नामदार गडकरी साहेबांचं अतिशय मनपूर्वक आभार मानतोय आणि या त्यांच्या सभेसाठी तालुक्यातल्या जनतेने प्रचंड संख्येने उपस्थित राहावे अशा प्रकारची विनंती आहे.